तर अशा प्रकारे मंडळी भरपूर गर्दी आहे मंदिरात. अजून तर टाइम आहे, तर पहिलाच दिवस आहे, अजून तर देवीची स्थापनाही नाही झाली. संध्याकाळी
आज ऍक्च्युली भेट झाली.
अरे विषय नाही. मूर्ती तर जबरदस्त आहे, पण कलाकाराचे हात पाहू ना आपण. हो.
खूपच सुंदर आहे.
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या Vlog मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आजपासून नवरात्र चालू होत आहे, तर त्यानिमित्त तुम्हाला सगळेले नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या इकडून, माझ्या मम्मीच्या इकडून. जय माता दी, जय श्रीराम. तर आज सगळ्यात पहिले आपल्या इथं आज घटस्थापना होणार आहे, तर त्यासाठी आपल्याला पहिले सामान आणायला लागते आपल्या दुर्गादेवीच्या मंदिराच्या इकडून. तर तुम्हाला दर्शन करून देतो आणि आपण सामान आणू. चला गाडीवर जाऊ आपण आपल्या आता. जय श्रीराम. तर मंडळी, आपण सध्या आलेला आपल्या घराच्या समोरच्या साईडला. इकडे मम्मीची चप्पल तुटली होती तर शिवासाठी हे एवढं करून घेऊ आणि मग सरळ आपल्या दुर्गादेवीच्या मंदिराच्या इकडे चाललो जाऊ मंडळी. त्या ठिकाणी जे आहे पूर्ण Vlog आता तुम्हाला दाखवणार आहे मी. असा कॅमेरा काढल्याबरोबर पोट्टे जवळ येतात असणार बा. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तर बा मंडळी, आपण सध्या दुर्गादेवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. हे पहा इकडे किती मस्त वातावरण आहे असं इकडे. आता देवीची मिरवणूक असते पहिल्या दिवशी, हो, आणि नंतर मग घटस्थापना होते मंडळी. तर इथं तुम्ही पाहून घ्या, सध्या अंदर झजंग बजंग चालू आहे. जय श्रीराम. हो हो बिलकुल, ते दरवेळेस काढतो आणि कट मारतो त्याला मी. तर अशा प्रकारे मंडळी भरपूर गर्दी आहे मंदिरात. अजून तर टाइम आहे, तर पहिलाच दिवस आहे, अजून तर देवीची स्थापनाही नाही झाली. संध्याकाळी म्हणजे दुपारून स्थापना होणार आहे. तर आता आपण मम्मीसोबत आलेलो, पण आपल्या घरी घटस्थापना होणार आहे, तर मम्मी सामान वगैरे घेणार आहे, मटकं घेणार आहे. तुम्हाला दाखवतो ना आपल्या घरची घटस्थापना कशी असते. तर चला तर मंडळी, इकडे मम्मीने ओटी घेतलेली आहे. आता काय घ्यायचं आपल्याला? हो, भरणं आणि खोपडी. पण मागच्या वर्षी आपण इथं फोटो काढला तर एक. बोला सियावर रामचंद्र की जय, श्रीराम.
तुझे व्हिडिओ पण हॉल ते एखादा.
हो काय, जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला धन्यवाद भाऊ. हा, जय श्रीराम.
हे ना सुशील आहे का? सुशाळे सुशाळे देतो ना.
हा इन इन एका दीडशे. चला मंडळी, आता झाला सगळं सगळं. आता पण थोड्या वेळ मम्मीला काही मदत करू लागली आणि आता मी जेवण केलं आणि मिरवणूक निघालेली आहे, म्हणजे पप्पाचा फोन आला होता. तर चला मग दर्शया माझ्यासोबत. मंडळी इकडे तयारी, इकडे रांगोळी काढणं चालू आहे.
मंडळी, या ठिकाणी आपल्याला सबस्क्रायबर्स भेटलेले आहेत. जय श्रीराम. मंडळी आपल्यासोबत फोटो घेतात. तर चला मग आता दुर्गा देवीचे, शारदा देवीचे दर्शन घेऊ. या ठिकाणाहून लोक खेड्यागावात जे आहेत देव्या नेतात. चला तुम्हाला दाखवतो. बिलकुल बिलकुल बढिया जमलं. पण इकडे तर देवी सजवणं चालू आहे. इकडे आपला आदित्य आणि आता मी चालू आहे देवीचा हात थोडासा काही थोडं कसं बाहेरून लाल म्हणजे कलरिंग सारखं काहीतरी. हे आपली आहे ना, कळला नाही. पहा मंडळी, बजाव. हो काय, जय माता दी. कोणत्या गावचे? बळेगाव. बळेगावची मंडळी आहे मंडळी ते. पहा मंडळी, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला देव्या पाहायला भेटतात. या ठिकाणी दुर्गा देवी, शारदा देवी. पहा मंडळी, इकडे देवी सजवणं चालू आहे. जय श्रीराम, जय श्री हा हो ना. कोणत्या गावची? शहापूर. जय श्रीराम. हो हो, नाही तर काय. हो हो
नंबर आहे, असं काही वांधा नाही आहे. त्या डेकोरेशनही चांगलं आहे.
हो.
आणि एक तर कसं आहे की ते मूर्ती बनवणारे त्याची भार भार उभा आहे.
मूर्तिकार.
हा मूर्ती.
मूर्ती तर जबरदस्त आहे, पण कलाकाराचे हात पाहू ना आपण. हो,
आता कसे आहेत मंडळी?
भूक ताण सगळं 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 हे करून हे तयार केलं भाऊ. मला वाटतं गणपतीच्या नंतर चालू केलं आपण हे रे.
गणपती बसले बरोबर एकदम चालूच केलं त्यांनी.
सांगा. ब्लॉग चालू आहे ना भावा. जय श्रीराम.
एक व्हिडिओ काढा.
चालू आहे ना व्हिडिओ चालू आहे.
मी काय म्हणतो, फेमस व्हिडिओ पाहिले तुमचे आम्ही.
हो काय, जय श्रीराम.
भरपूर व्हिडिओ, भरपूर वेळ तुमचं नाव मला लोणकर मग ते पाहिले, फेमस व्हिडिओ पाहिले एक नंबर.
लोणकर. हो
भरपूर ते मग त्याबद्दल कसा आज ॲक्च्युली भेट झाली.
हो रे, विषय नाही ना, देवीचीच कृपा आपल्या.
त्याले त्याले भेट झाली.
चला
चला आमच्या देवीसोबत एक फोटो काढून दिला आमच्या.
बिलकुल बिलकुल, चला ना काढू ना. चला, जय श्रीराम. काय मग कसं वाटलं? शारदा माता की जय. कसं वाटलं मग देवी वगैरे घेऊन कसं वाटलं देवीचं लुक
देवीचं लुक एकदम असा प्रसन्न प्रसन्न वातावरण, सालाबाद प्रमाणे प्रसन्न वातावरण.
वातावरण? चालते, जय श्रीराम. तर पहा मंडळी, इथं आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले आहेत. आम्ही धारगडले भेट झाली ती म्हणते आमची. आणि बा इथं तारीख पा काय आहे, चार सप्टेंबर दोन हजार तेवीस. अजूनही सांभाळून ठेवला ते ना. जय श्रीराम.
जय श्रीराम.
विषय नाही ना.
सजावट करायचं मध्ये किती म्हटलं तर. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय. पहा मंडळी, आपण लेट झालेलो आहोत सगळे इकडेच. इकडचे भरपूर अशा मूर्त्या गेलेल्या आहेत. सध्या एक चालू आहे इथं मेकअप डेकोर. अरे बापरे, काय लुकच होय देवीचं हे. हा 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 मस्त. हा हा चल, क्या बात आहे. एक चालू आहे का इकडे? पहा मंडळी, इकडे शारदा देवीचं डेकोरेशन करणं चालू आहे. बढिया. हा भाऊ, हा अरे नाही तर का त्याच्यासाठी चालू आहे काय? बढिया, मस्त. पहा मंडळी, इकडे आपल्याला देवी पाहायला भेटते एक बढिया अशी. तुमच्या इकडे कोणत्या गावची?
चिखलवाडी.
शीतलवाडीची आहे का? क्या बात आहे. हा वरते पाहिजे, वरते वरते वाजवा. तर अशा प्रकारे मंडळी आजचा हा ब्लॉग झाला बढियापैकी. जय जय श्रीराम. कमाय येतं का ना या ठिकाणी
फारच जबरदस्त आहे ते. खूपच सुंदर आहे.
बढिया झाला मस्त. तर मंडळी या ठिकाणी जे आपण आतापर्यंत डेकोरेशन वगैरे मम्मीने जे सजावट वगैरे केली ते पाहू शकता तुम्ही बढियापैकी. या ठिकाणी पप्पा पाहून राहिले आणि घट तर पाहिलाच नाही तुम्ही. इकडे पहा, सगळं मम्मीनं या ठिकाणी केलेलं आहे मंडळी. दर्शू दादू जमलं? चला, जय श्रीराम, जय देवी माता. चामुंडा मेडोनियो उदो बोला उदो के दिवशी कोंडे सुनार गोंडीला.